नमस्कार, शुभ सकाळ. भोजन भ्रमंतीमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण जाणार आहोत कुठेतरी बाहेर. तुम्हाला पुढे समजणारच आहेत कुठे जाणार आहोत आम्ही. श्रावण भाद्रपद म्हटला तर निसर्गाने असं हिरवी चादर पांघरलेल्यासारखं असतं किंवा एखादा गालीचा टाकलेला आहे असं वातावरण असतं मस्त. तसंच आजचं पण सकाळचं वातावरण अगदी छान होतं. अगदी निसर्गरम्य वातावरणात गेलेलो होतो आज आम्ही. आम्ही पोचलेलो होतो शेडाळे फार्म हाऊसवरती. आमच्या सगळ्या मैत्रिणी आम्ही शेडाळे फार्म हाऊसला आलेलो होतो. हे फार्म हाऊस नगरजवळ 20 किलोमीटर अंतरावर मदडगाव येथे आहे. एवढं सुंदर वातावरण होतं तिथले, सगळं फळबागा वगैरे. आम्ही सकाळीच डबे घेऊन निघालो होतो. अगदी मस्त सीताफळाची झाडं होते, झाडावरच पिकलेले अगदी छान छान सीताफळं होते तिथे. मनसोक्त आनंद घेतला आम्ही खाण्याचा. अगदी नॅचरल पद्धतीने होते ते. इथे चिमणीचं घरटं होतं एक, आणि एवढे सारे पेरू आलेले होते ह्या पेरूच्या झाडाला. छोटे छोटे पेरू होते पण अगदी टेस्टी होते, मस्त होते. इथं आमच्या एक मैत्रीण झाडावरती चढली होती पेरू काढण्यासाठी. इथे अशी मोठीशी विहीर पण होती. आम्ही पुढे आलेलो होतो, आम्हाला जायचं होतं परत एका ठिकाणी. हे समोर दिसतं आहे ना, इथे जाणार होतो. तुम्हाला कळेलच पुढे ते काय आहे असं. छान वातावरण होतं. पुढे पवनचक्क्या होत्या डोंगरावरती. मस्त आम्ही फोटोज सेल्फीज काढल्या, सगळ्यांनी अगदी मज्जा केली. दिवस कुठे निघून गेला कळालं सुद्धा नाही आम्हाला. मस्त मस्त रमत गमत. अशा वातावरणात कधीतरी गेलं पाहिजे आपण. इथे सगळी आमची चिल्लर पार्टी होती. हे होतं शेततळं, पाणी साठवण्यासाठी बनवलेलं होतं त्यांनी, परमनंट शेततळं बनवलेलं होतं. खूप सारे मासे होते ह्या शेततळ्यामध्ये, अगदी मोठे मोठे मासे होते. तिथे आम्ही सगळ्यांनी सेल्फी काढल्या, फोटोज काढले. अशा ठिकाणी गेलं आणि फोटो झाले नाही हे कधी होतच नाही. ते बघा, त्यांनी बोरिंगचं किंवा विहिरीचं पाणी ते स्टोरेज करून ठेवलेलं होतं. पाणी पडत होतं वरून. छान अगदी मस्त मोकळी हवा.
संत्रीचा बाग होता इथे. खूप साऱ्या संत्री लागलेल्या होत्या संत्रीला, पण संत्री या कच्च्या होत्या अजून. छान असं मोठंच्या मोठं फार्म हाऊस बांधलेलं होतं इथे. आमच्या सगळ्या गाड्या पार्किंग केलेल्या होत्या इथे. गोमाता होती. सगळे आम्ही गप्पा मारत बसलेलो होतो इथे. आमच्या मॅडम मस्त फोटो काढत होत्या इथे. मुलांना खेळण्यासाठी पण खूप छान जागा होती ही. झोके होते, सिसॉ होता, भरपूर काय काय होतं इथे. मस्त आम्ही मनमोकळ्या गप्पा मारत होतो. मैत्रिणी म्हटल्यावरती गप्पा झाल्याने हे कधी होणारच नाही. एवढे छान मस्त एन्जॉय करत होतो आम्ही सगळेजण. इथे होतं अंजीरचं झाड, पण त्याला खूप सारे शोधले आम्ही, एक पण पिकलेलं अंजीर सापडलं नाही. अंजीर लागलेले होते पण खूप कच्चे होते ते, पण खूप सारे अंजीर लागलेले होते. जितके पानं होते झाडाला त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त अंजीर लागलेले होते त्याला. खूप सारे फळांची झाडं होते इथे, फुलांचे, फळांचे. बघू शकता तुम्ही किती सारे अंजीर लागलेले आहेत त्याला. इथे आम्ही कवळ्या कवळ्या चिंचा तोडून आणलेल्या होत्या. आम्ही कुठलाच चान्स सोडला नाही, खाण्याचा नाही, खेळण्याचा नाही. अगदी लहान मुलांसारख्या होऊन गेलेलो होतो आम्ही आज दिवसभर. झोके विचारू नका, मस्ती विचारू नका. सगळ्यांनी खूप सारा आनंद घेतला. इथे बघा झोके, आणि पंचमी जवळच आलेली होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी खूप सारा आनंद घेतलेला होता इथे. त्याच्यानंतर आम्ही खाल्ले डब्बे. घरून आम्ही डब्बे बनवून घेऊन गेलो होतो. सगळ्यांनी टिफिन आणलेले होते. छान मस्त वेगळे वेगळे पदार्थ बनवून आणले होते. एवढ्या प्रकारच्या व्हरायटीज झालेल्या होत्या ना. आणि त्या दादांनी आम्हाला खूप सारी भेळ पण आणून दिलेली होती, गोडी शेव भेळ. इथे छान पाण्याचं एक तळं होतं, सगळं डोंगराचं पाणी तिथे खोल जागा असल्यामुळे तिथं साठतं ते पाणी. तिथे एक काकू शेळ्या वाळत होत्या, बघून एवढं छान वाटत होतं ना. खूप सारं पाणी होतं इथं, खोल पण होतं आणि आजूबाजूला डोंगराळ भाग होता ना, तर सगळं पाणी असं पावसाचं पाणी तिथे साठत असेल. इथं बघू शकता तुम्ही पवनचक्क्या पण दिसत आहेत.
मस्त आजूबाजूला डोंगर, पाणी, शेत, शेळ्या, गाई, शेती, एवढं सुंदर वातावरण होतं ना, मी शब्दात सांगू शकत नाही. एवढं छान वातावरण होतं आणि इतका छान दिवस गेला आमचा हा. हे कोकरू आम्हाला घाबरत होतं. आम्ही त्याच्याजवळ गेले की ते लांब पळून जायचं. आणि असं निसर्गाच्या सानिध्यात म्हटल्यावर आम्ही अजिबातच चान्स सोडत नाही जाण्याचा. एका मैत्रिणीने म्हटलं ना आपल्याला इथे जायचं आहे, लगेच दुसऱ्या दिवशी कधी जायचं आहे, चला मग आजच जाऊ आपण. असं असतं आमचं सगळ्या मैत्रिणींचं. सगळ्या खूप साऱ्या उत्साही असतात. आणि सगळ्यात पुढाकार जर म्हटला तर आमच्या काकूंचा असतो. इथे मेथीची भाजी लावलेली होती, पपई होती, कांद्याचं रोप टाकलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही गेलो होतो विहीर बघायला. इथे एवढी मोठी रुंद अशी विहीर होती, खोल पण खूप होती आणि रुंद पण खूप होती. जस्ट तिचं काम झालेलंच होतं, आत्ता बाजूला दगडं वगैरे पडलेले होते. आणि हे पॉसिबल सगळं कशामुळे होतं की आमच्या काकूंमुळे. आमच्या काकू म्हटल्यावरती एवढ्या उत्साही आहेत ना. आणि हे त्यांच्याच भावाचं फार्म हाऊस होतं. इथे सगळं डोंगराचं पाणी असं वाहून येत होतं, असं नाल्यासारखं होतं एक. इतकं स्वच्छ आणि सुंदर मस्त प्रसन्न वाटत होतं. आवाज जर कानावर ऐकायला येत होता ना, तो खळखळ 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 एवढा छान येत होता ना, असं वाटत होतं की तिथेच बसून राहावं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.